Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जिल्हा परिषद शाला मुले वाढवणा बुद्रुक येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न. येथील जिल्हा परिषद प्रशाला मुले वाढवणा बुद्रुक शाळेत मार्च 2024 मध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालात प्रमाणपत्र परीक्षेत उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न झाला. यावेळी प्रशालेतून प्रथम क्रमांक अमीर अली इस्माईल अली धावडे, द्वितीय क्रमांक हुसेन मेहबूब सय्यद, तृतीय क्रमांक सोहेल अयूब शेख या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. सदरील कार्यक्रमात सरपंच श्री नागेश थोंटे, उपसरपंच श्री ज्ञानेश्वर क्षीरसागर, ग्रामपंचायत सदस्य श्री अमजद पठाण, शाळा व्यवस्था अध्यक्ष श्री इस्माईल अली अब्बासली धावडे, उपाध्यक्ष श्री केशव शिंदे, दैनिक बालाघाटचा आवाजचे संपादक तथा ज्येष्ठ विधितज्ञ श्री प्रमोद बिरादार, विद्यार्थी पालक श्री तुकाराम नागपूर्णे, माजी विद्यार्थी अरबाज मुंजेवार, वसीम मोमीन, वाढवणा बुद्रुक केंद्राचे केंद्रप्रमुख श्री अशोकराव खेळगे, प्रशाला मुख्याध्यापक श्री सलीम दायमी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सदरील कार्यक्रमांचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन श्री जितेंद्र मधाळे यांनी केले.